ललिता पंचमीची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता त्याला आवळे जावळे मुलगे होते त्यांच्या लहानपणीच त्यांचे आईबाप मेले भाऊबंधांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं आणि मुलांना देशोधडीला लावलं पुढं ती मुलं जाता जाता येता एका नगरात आली दोन प्रहरची वेळ झाली आहे वाट चालता चालता दोघे दमून गेले आहेत दोघांचे जीव भुकेने कळवळले आहेत दोघांची तोंड सुकून गेली आहेत असे ते दोघे जण त्या आला टाकण्याकरितानं त्या मुलास, मुलास पाहिलं आपल्या घरातून बोलावून नेलं जेऊ घातलं खाऊ घातलं नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं वेदाध्ययन पडवू लागला मुलंही तिथं राहून वेध पडू लागली असं करता करता पुष्कळ दिवस झाले पुढं काय झालं तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला गुरुजींना विचारलं हे आपण काय करता तेव्हा गुरुजी म्हणाले हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे ह्यानं द्रव्य मिळतं विद्या प्राप्त होते इच्छित हेतू प्राप्त होतात हे त्या शिष्यांनी ऐकलं यथाशक्ती त्यांनी व्रत केलं तशी त्यांना लवकर विद्या आली दोघां मुलांची लग्न झाली पुढं ते आपल्या नगरी आले श्रीमंत झाले सुखासमाधानानं कीर्ती मिळवून राहू लागले याप्रमाणे काही दिवस गेले पुढं काय चमत्कार झाला दोघे भाऊ वेगळे निघाले थोरला भाऊ दरवर्षी आपलं ललिता पंचमीचं व्रत करी त्यामुळं त्याची संपत्ती कायम राहिली धाकट्या भावानं व्रताची हेळसांड केली त्याचा देवीला राग आला त्यामुळं त्याला दारिद्र्य आलं पुढे ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहाव्यास गेली एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली त्यामुळे त्याला राग आला मोठा झाला आपल्या बायकोला म्हणाला मी उपांग ललितेचे व्रत टाकलं त्याचं मला हे फळ आलं हा अपमान सहन करू करून इथं राहणं चांगलं नाही मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन असं बोलून तो निघाला पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध घेतला परंतु शोध काही लागला नाही पुढं हिंडता हिंडता एकदा तो नगराजवळ आला त्या नगराबाहेर गुराखी भेटले त्यांना विचारलं या गावाचं नाव काय कोणता राजा इथे राहतो उतरायला जागा कुठे मिळेल का ते म्हणाले ह्या गावाचं नाव उपांग आहे इथे राजाही उपांगच आहे तिथे ललितेचं एक देऊळ आहे तिथं मोठी धर्मशाळा आहे तिथं उतरायला जागा मिळेल आम्ही त्याच गावातून आलो तिकडेच आम्हाला जायचं आहे तुम्हालाही यायचं असेल तर चला मग तो त्या नगरात गेला धर्मशाळेत उतरला देवीचं दर्शन घेतलं अनन्य भावानं तिला शरण गेला रात्री देवळातच निजला देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला राजाकडे जा माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग त्याची नेहमी पूजा कर म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला दिवशी तो राजाकडे गेला देवीचा दृष्टांत पूजेचं झाकण मागितलं राजानं ते दिलं ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी गेला घरी नेऊन त्याची पूजा करू लागला ललिता देवीचं व्रत करू लागला तसे पुन्हा सुखाचे दिवस आले इच्छित मनोरथ सिद्धी गेले देवीच्या त्याला एक मुलगी झाली सोबतीनीबरोबर खेळायला जाऊ लागली पुढे काय चमत्कार झाला एके दिवशी मुलीनं ते झाकण घेतलं नदीवर खेळायला गेली तिथं जाऊन आंघोळ करू लागली, लागली। इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं तिनं त्याच्यावर झाकडानं पाणी उडवलं तसा तो ब्राह्मण जिवंत झाला देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं तिनं ते पाहिलं आपल्याला हा पती मिळावा असं तिला वाटलं आपला हेतू त्याला कळविला तेव्हा त्यानं हिला विचारलं ही गोष्ट घडेल कशी तशी ती म्हणाली मी तुम्हाला घरी जेवायला बोलवते जेवायच्या वेळेस अपोषणी हातात घ्या आणि आडून बसा म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील भटजी आपोषणी का घेत नाही तेव्हा सांगा की आपली कन्या मला देशील तर जेवतो नाहीतर असाच उठतो म्हणजे ते दे देतील त्याप्रमाणे तिनं जेवायला बोलवलं ब्राह्मण जेवायला बसू लागला मुलीचं मागणं केलं बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं सुखासमाधानानं जेवण झाली चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं नवरा नवरीची वळवण केली मुलगी घरी जाते वेळेस देवीचं प्रसादाचं झाकण घेऊन गेली त्यामुळे बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं दरिद्र आलं तो फार गरीब झाला तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं मुलीनं ते दिलं नाही तिनं तो रोष मनात ठेवला एके दिवशी आई मुलीच्या घरी जाऊ लागली जाताना वाटेत जावई भेटला सासूनं त्याला ठार मारवलं झाकण घेऊन घरी आली इकडे मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला उठून घरी गेला बायकोला आलेली हकीकत सांगितली तिला मोठा आनंद झाला पुढं ही सगळी हकीकत सासूला समजली तशी ती जावयाच्या घरी आली पटापटा पाया पडू लागली केलेला अपराध कबूल झाली तिला पश्चाताप झाला अशा कर्मामुळं तिला गरीबी आली तिचा नवरा आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं याचं कारण काही केल्या त्याच्या लक्षात येईना म्हणून वडील भावाकडे गेला त्याला सगळी हकीकत सांगितली तो म्हणाला तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसाण करतोस त्या योगानं असं होतं कर देवीची पूजा कर म्हणजे तुझं कल्याण होईल त्यानं तसं वागण्याचा निश्चय केला घरी आला व्रत करू लागला काही काळानं दारिद्र्य गेलं मनातले त्याचे इष्ट हेतू पूर्ण झाले तसे तुमचे आमचे होत ही साठा कराची कहाणी पाचा उत्तर सफळ सं सुफळ संपूर्ण